नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रमुख बाजार समित्यांमधले नवीन सोयाबीनचे सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचे सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. प्रमुख बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे नव्याण्णव, जास्तीत जास्त दर तीन हजार सहा तीन हजार नऊशे एकोणसत्तर, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे चौऱ्याऐंशी. अचलपूर आवक आहे सहाशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार पंचावन्न. तुळजापूर आवक आहे सातशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. राहता आवक आहे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे शहाऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे दहा, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे. वडवणी आवक आहे एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे. जळकोट जात डॅमेज क्विंटलमागे आवक आहे एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार.